राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याशी संबंधित एक महत्त्वाची बातमी समोर येते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्या प्रकृतीच्या कारणास्तव त्यांचे आजचे कार्यक्रम रद्द केलेत. शरद पवार हे लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांसाठी सक्रियपणे प्रचार करतायत. बारामती मतदारसंघामध्ये तीन वेळा खासदार असलेल्या सुप्रिया सुळे यांचा सामना सुनेत्रा पवार यांच्याशी होणार आहे. बारामती ही राज्यातील अकरा लोकसभा जागांसाठी एक आहे, जिथे तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच उद्या सात मे रोजी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बैठका आणि कार्यक्रमांच्या नियोजनामध्ये शरद पवार सतत व्यस्त आहेत. पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी ते स्वतः सातत्याने निवडणूक कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. रविवारी त्यांची तब्येत अचानक बिघडली असतानाही ते बारामतीत सुप्रिया सुळे यांच्या हितार्थ आयोजित कार्यक्रमामध्ये उपस्थितांना संबोधित करत होते. काही दिवसांपूर्वी अहमदनगर जिल्ह्यामध्ये निलेश लंके यांच्या प्रचारासाठी आल्यानंतर त्यांनी घसा दुखत असल्याचं सांगितलं होतं. या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलाय. त्यामुळे त्यांची दगदग झाल्यामुळे शरद पवारांची प्रकृती बिघडल्याची माहिती समोर आली आहे. तसेच सध्या डॉक्टरांनी त्यांना विश्रांती करण्याचा सल्ला दिलाय. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.